कारणीभूत आहे.
कसं काय?
सुभाषराव, ऐकलं नसेल तर ऐका.
काय काय काय?
चार चौघांना बाळू सांगता आलं तर सांग माझी किमिया. मध्यंतरी मी दिल्लीला गेलतो, फार मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता.
अहो तुम्ही नेहमी दिल्लीला जाताय.
मी आत्ताचा लेटेस्ट विषय सांगतो.
हा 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 हा
मध्यंतरी काळात मी दिल्लीला गेलो. अरे म्हणलं दिल्लीत धो धो पाऊस पडतोय, महाराष्ट्रातच पाऊस कमी का?
हा.
मग मी विचार केला, इकडं मोठ्या प्रमाणात ढग आहेत.
हा.
पायलटला म्हणलं विमान घुमाव, इकडं ढग दाब.
हा.
सगळं ढग महाराष्ट्रात दाबून आणलं. दाना दाना पाऊस पडला, धरणं भरली.
बाबो. हा.
आयला
ह्या गोष्टी मी सांगत बसतो का?
नाही, सांगितलं की मागच्या आठवड्यात तुम्ही दिल्लीला रेल्वेनं गेलेलं सांगितलं की रेल्वेची तिकीट दाखवली तुम्ही आम्हाला.
होय सुभाष.
आणि विमान कुठून आलं?
जाताना रेल्वेनं गेलो, येताना विमानाने येत होतो.
हा, येताना येताना.
होय, जाऊ घरी आम्ही.
का?
जाऊ घरी. अहो काय राव, थापा मारण्याला सुद्धा पर्याय असतो राव, परमान असतो त्याला थापा मारण्याला.
अरे काय खोटं बोलत?
तुझ्या बापाने ढग दाबलं होतं का बरं? बाकीच्या मंत्र्यांनी दाबलं नसतं होय ढग? तुझ्या एकटा शेणा लागून गेला.
जे जे मंत्र्यांना कळत नाही ते तो प्रयोग रामभाऊ राबवतो, म्हणून रामभाऊ जगात वेगळा माणूस आहे. हे तुला अक्कल आहे का? अरे तुला बाळ्या स्वाभिमान पाहिजे, मित्राचा अभिमान पाहिजे.
एवढाच अभिमान मित्राचा होता तर रात्री फोन स्विच ऑफ करून दोघं झोपला.